बनवलाय मम्मी आज स्पेशल तू?
अयो, तू
काय नुसतं लग्न करून आता थकली तू आता.
मांडा वारा लागलाय.
हा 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 आज काय बनवले स्पेशल?
आता 2-4 दिवस खाल्ले गुलाबजामुन लग्नाचे.
आणि गुलाबजामुन अजून पण शिल्लक आहे. मग दाखव ग गुलाबजामुन. खाल्ले आता मी दिवसभर, भाऊला दिल ते आल्यावरती. दुपारी येतो जेवाय.
आता संपले, आता संपले, दोनच राहिलेत.
संपले आता. मी लय खाल्ले बाई, दाढ दुखुस्तावर खाल्ले मी तर. <laughs> मस्त.
मस्त, छान मजा आली मजा.
त्यांनी गुलाबजामुन काही म्हण, पण मम्मी लय गुलाबजामुन केलते बरं का.
छान लागले, एकदम टेस्टी, मस्त खायला. गुलाबजामुन खायची मजाच येते वेगळी.
आणि इकडं गोड खायचं ना. आजची रेसिपी दाखव ना काय केले. रेसिपी नाही पण आजची भाजी.
अरे रे रे प्रिशा.
झणझणीत चमचमीत भरलेली.
काय आहे बरं फ्राय?
भरलेली शिमला मिरची.
हा, मुलींना तुम्ही खाता मच्छी फ्राय, आम्ही खातो मिरची फ्राय.
मिरची फ्राय. <laughs>
बघा, अशी भरलेली केली मिरची फ्राय.
मला लय आवडते. त्यात लिंबू पिळ तर वा वा वा, अजूकच भारी लागते.
लिंबू नाही ना आपल्याकडे. लिंबू पिळ.
हो, चला आता.
लिंबू पिळ्यात आणि ते छान लागते. तर आज जेवणामध्ये वरण भात बनवलाय आणि मिरची आणि चपाती, बस एवढं साधं जेवण आहे. लाईटली, संध्याकाळी लाईटलीच खाल्लेलं बरं आहे. हिरवळ खूप आहे.
लाईटली आणि मिरची खायची लाईटली.
हा.
चला चला, मम्मी ही गप्पा मारू द्याय ना. चला आपण जेवून घेऊ. चला, शिमला मिरची डाळ भात.
बघा आता असे छान ताटे घेतले दोन. आम्ही जेवतोय आम्ही. शिमला फ्राय नाही, शिमला मिरची नाही, वेगळीच आहे मोठी मिरची. तर हा घेतलाय चावल, तर हा भात घेतलाय.
आज मी माझ्या हाताने डाळ बनवली. थोडीशीच दे मला, नको लय. बघा आज मम्मी मला कशी ताट सजवून देते. चल नको मला हेच पाहिजे, चपाती नको, डाळ भात मिरचीच पाहिजे.
नको मला भात, चपाती पाहिजे.
अगं तू नूडल्स आणले, पोट भरले माझं.
हा खरंच आज पार्सल नूडल्स आणलं होतं मी.
हा, म्हणून चपाती नको. आपलं नॉर्मल जेवायचं, डाळ भात आणि तोंडी लावायला मिरची.
हा, आणि चपाती.
हो हो, चला जेवायला.
चला तर मग मुलींना या जेवायला. आज काय साधंच आहे, लाईटली जेवण आहे, वरण भात, तळलेली मिरची आणि चपाती आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन.
चला
मी तर खाल्ले तुमच्यासमोर.
आता मी जेवल्यावर.
आमच्या घरातलं छोट छोटे काय काय घडतंय आमच्या फॅमिलीमध्ये, हे सगळं तुमच्यापर्यंत आम्ही दाखवण्याचा छोटासा प्रयत्न. जा कपडे घाल बरं प्रिशा.
गरम होते, काय कपडे घालेन मम्मी ती तरी.
अरे जीव दे आम्हाला, मामाला जीव दे.
मी नाही तर तुला डाळ भात चारा ना.
हा जा डाळ भात चार तिला.
बसायचं.
गरम होतोय, कपडे काढून फेकती.
हा ना. अरे रे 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 रे, ही मच्छी म्हणून घेतली तिने मिरची.
हाय हा हा.
हाय.
भात खा, भात खा.
भात खाते, तिखट हात झालाय.
जा आता दीदीकडे जा.
खाते.
चल मम्मी जेवाय.
अगं ताई, भात खाते ती.
तिला एका प्लेटीत दे मम्मी, नादवायला ती खाईन. असं नको देऊ.
कशी देऊ?
हा, दे त्या प्लेटीत.
मस्त भात खाते.
चला आता आम्ही जेवतो. बोल मम्मी जेवायला.
हा, या जेवायला मुलींना.
बस बसले वाया जाईल मम्मी, नाही खाई.
प्रिशासाठी ताट बनवलंय छोटस. तो ती जेवते आमच्या बरं. कपडे नाही घातले गरमीमुळे, उघडीच फिरते. तुम्हाला दिसन प्रिशा उघडीच फिरते व्हिडिओ मध्ये. ती लय आगाव मुलगी आहे आणि तिला सर्दी पण झाली आणि चिडचिड करते जास्त ती. जर बाबू उन्हाचे आणि उन्हामध्ये मुलं जेवत नाही, तर मुलींना मुलांकडे जास्त लक्ष द्या खाण्याकडे. पाणी जास्त पितात आणि जेवत नाही.
फ्रूट. फ्रूट.
हा ना, थंडीचे गरमीचे खूप गरमीचे इतका भयान उन्हाळा आहे ना, तर मुलांकडे जास्त उन्हात त्यांना फिरू देऊ नका.
कसं जेवते?
मुलांना जास्त उन्हात फिरू देऊ नका. त्यांच्याकडं जास्त विशेष लक्ष द्या. पाणी पिण्याकडे जास्त वेळोवेळी त्यांना पाणी पाजत जा. मग ते पाणी जास्त पितात आणि कमी जेवतात.
चला आता जेवा.
आता चला तर मुलांनी या जेवायला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.
तर चला आता आम्ही चहा घेतो.
या चहा प्यायला चला. धरताय तुला.
नको मला, थोडंसं दे.
थोडं नाही, पिऊन बघ की.
ती पोरगी उठायला लागली, यायला लागला आवाज तिचा.
एवढी घाबरते काय प्रिशाला? आम्हाला तर नाही घाबरली कधी, आता प्रिशाला बरी घाबरते.
हम्म. छान झालं का मम्मी?
हम्म?
मस्त झालंय.
खरंच भारी झालं. गोड बनवायचं गोड हा.
हम्म.
<clears throat> कधी पण नाही, आपले ब्लॅक टी बनवतो तेव्हा ना आपण ती गोड बनवायची. गोड म्हणजे छान मजा येते चहा प्यायला. खूपच छान. वाव,
मस्त.
मस्त एकदम गवती चहा भारी वाटतोय आता. संपला की जायचा माहेरी घेऊन यायचा गवती चहा.
<laughs> हा.
मग छान.
तर मस्त झालाय गवती चहा. मी आज लवकर उठले, आज 7 वाजताच उठले मम्मी सोबत.
आंघोळ पण झाली आज.
नाही तर उशीर होतो, 7:30 वाजते. पोरी झोपल्यात अजून.
आज रुपाली ताईची आंघोळ झाली आज सगळ्यात मस्तपैकी. आणि आज साडी बी घातली आज विशेष. कधीतरी साडी घातली पाहिजे.
रील्स बनवायचेत मला.
बनवा ना रील्स.
आज मला रील्स बनवायचे आहेत, कारण 2-3 दिवस झाले मी रील्स बनवले नाहीत. त्याच्यामुळे म्हटलं आज बनवून टाकावं निवांत, लवकर काम आवरा पटापटा. कारण रील्स बनवले म्हणजे काय असते, ओळख निर्माण होती, परत व्हिडिओ व्हायरल होते. तर चला चहा पिते.
काय नाही, चहा पाण्यात तयार. स्पेशल चहा बनवलाय, गवती चहा.
गवती चहा.
हा.
दाखव. अरे, यात गवत टाकलं का काय नुसतं? बघ हे.
आणि इकडे भाजी बनवली.
कोणती आज भाजी? काय स्पेशल आहे? वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
स्पेशल भरलेली दोडक्याची भाजी बनवली.
मग काय, आज माझी मज्जाच आहे.
आणि गवती चहा बनवलाय. आता मला गवती चहा आमचं पूर्वीचं एक थोडस लाईन आठवली. तर चहा आम्ही खूप फुगडी खेळायचे त्यावेळेस आमचे फुगडीचे गाणे वेगवेगळे असायचे. चहा मग चहा, गवती चहा, गुरुजी आमचे गणित घ्या.
काय पण.
हा, असं असायचं. त्यामुळे आज आम्ही गवती चहा बनवलाय आणि गवती चहामुळे मला ती एक ओळी आठवली. तर माझी चाललेली चहा पिण्याची तयारी.
मला मला बरं दे बरं थोडासा. इच्छा.
तू बी टेस्ट कर गवती चहा.
मला दुधाचा चहा आवडतो.
हा, हे मान्य आहे, पण कधीतरी आयुर्वेदिक पण चहा पिलं पाहिजे.
हम्म.
हा, तर आज स्पेशली मी गवती चहा बनवलाय.
चपातीचं पीठ मळून ठेवले.
पीठ मळून ठेवलेलं आहे.
मम्मी, तू हे लय दिवस झालं केलं नाही तू.
काय केलं नाही?
ते हे काय म्हणते?
ते
उडीद डाळीचे हे डोसे. मी चटणी बनवन ना.
उडीद वडे.
डोसे ग.
हा, डोसे बनवू ना आपण.
पुरी खात्यात त्या.
ते उडीद डाळीचे वडे मला नाही एवढे खास जमत नाही. ते कसं आहे, जे जमतं तेच करावं माणसाने. जे नाही जमत त्याच्या कशाला नादी लागायचं.
डोसे डोसे उद्या बनव.
हा, डोसे बनवू ना.
तर चला या चहा घ्यायला. मम्मीने मला पण दिलाय ब्लॅक टी.
आज बनवली ब्लॅक टी आज आणि मुलींसाठी बनवून घे दुधाचा चहा. प्रांजलला तर दुधाचा चहाच आवडतो, ते अशी काही दूध हे पित नाही, कोरा चहा. तर बघूया आज कशी टेस्ट लागते गवती चहाची. कारण मी लग्नाला गेले त्यावेळेस बघा किती गवती चहा आणलाय. हो काय? वहिनींनी दिला इतका प्रेमाने गवती चहा. तर मी गवती चहा आता वाळून बरणीत भरून ठेवणार आहे. जसं लागेल तसं. आपल्याकडे इथं तर ताजा आपल्याला गवती चहा भेटत नाही. तर मग बरणीमध्ये हा वाळलेला, तर अजून थोडासा कमी आहे वाळलेला. मग ह्याला बरणीमध्ये थोडंसं कात्रीने कटिंग करून बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि लागेल तेव्हा चार चार पानं टाकायचा आणि चहा बनवायचा आणि प्यायचा. कधी गवती चहा प्यायचा, कधी अद्रकचा चहा प्यायचा, कसं ब्लॅक टी, विलायचीचा चहा प्यायचा, कधी ती मसाल्यामध्ये असते दालचिनी बघा, दालचिनी, ती दालचिनी टाकून चहा प्यायचा.
कधी विलायचीचा.
त्याच्यानंतर कधीतरी लवंग टाकून चहा प्यायचा. म्हणजे कशी चहाची वेगवेगळी मसाल्याची टेस्ट लागते, आयुर्वेदिक चहा.
आयुर्वेदिक.
आणि काय ते रोज दुधाचा, ज्यांना असं घट्ट दुधाचा चहा, घट्ट दुधाचा चहा मी खरं सांग शरीरासाठी ते योग्यच नाही. कारण त्याच्यामुळे आपल्याला छातीमध्ये कफ होण्याची शक्यता असेल. शक्यतो आपण ब्लॅक टीच असं आयुर्वेदिक बनवून पिलं पाहिजे. तर बघा, हा गवती चहा आहे. मी आता कटिंग करून बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आणि मी माझ्यासाठी, ताईला आवडला, आता आज पहिल्यांदाच बनवलाय. ताई पण पहिल्यांदाच गवती चहा पिणार आहे.
पहिल्यांदा म्हणजे याच्या अगोदर प्यायचो, पण लय वर्षातून आज पहिल्यांदाच पिते.
हा, ते
त्यावेळेस आपण कानडे मळ्यात असताना नव्हतं पेत.
त्यावेळेस होते झाड. ताजा चहा, गवती चहा आणायचा आणि चहा बनवायचा.
चला.
चला तर मुलींना, या चहा घ्यायला मावशी बरं.